हॅलो माझी राणी काय म्हणते राणी सांग राजा आहे तुझा धनंजय मुंडे बोलतोय हो हो बोल ना बोल ना बोला मित्र म्हणल्या काय लंगुट यार म्हणल्यावर काय काय झालंय तुला तू राजाचे पैसे घेऊन इकडे फिर तिकडे फिर राजाचे पैसे मी कधी नेले प्रवेशाच्या कार्यक्रमाला त्या शाळेच्या माझा त्याचा माझा तुझा किती आहे लहानपणी तू होतास का मी होतो तुझ्यासोबत ना होता ना तू पण ऐक ना काय झालं राजभवन माझं लय केलं बाबा हत्तीच्या बाहेर केले बघ इथे माझ्या विरोधात काम करत केलास तर आपली एवढी इतक्या वर्षाची मैत्री आहे बरोबर होणार नाही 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 ते कसं आता काही गोष्टीसाठी आता मी नंतर तुम्हाला बोलतो निवान तू जर माझी गल्ली डिस्टर्ब केलीस माझी गल्ली नाही नाही संमतच नाही काय गल्ली आपल्या काही बी मी सांगतो तुम्हाला आपण आपल्या चॅनलवर बघत आहोत एक दहशतीची रेकॉर्डिंग आणि ती अशा प्रकारची आहे की समोरच्या माणसाला खंडणी भेटण्यासारखी आहे आणि ही आपण जास्तीत जास्त शेअर करावी आणि लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करावं आपल्या चॅनलला دښنه باد مترانو